हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे आदल्या रात्रीचा हा ब्लॉग आहे. तर म्हणजे रात्रीच आम्ही सुरुवात केली होती. का आता आपण दिवाळीला कसं घर आपलं स्वच्छ करतो, तसंच आता गुरु पो गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी ही सगळं घर आणि देवाचे सगळं साहित्य सगळं क्लीन करून ठेवलं होतं आदल्या दिवशी. म्हणजे संध्याकाळी साडेनऊ वाजत आले होते आणि दिवा वगैरे सगळं विझून गेला होता. त्यानंतर सगळी सुरुवात केली. आणि कसं होतं, सकाळी एकदम सगळी सेवा वगैरे करणं ना खूप अवघड होऊन जातं, म्हणजे वेळ मिळत नाही एवढं होतं. तर डीप क्लिनिंग केली आणि मला शिवायचे होते स्वामींसाठी ड्रेस, म्हणजे स्वामींचे वस्त्र म्हणा, एक शॉल, टोपी आणि एक आसन असं शिवलं होतं मी. तर तुम्हाला जवळून दाखवते. खूप छान असं शिवलं होतं बरं का. आणि मस्त कापड पण होतं, म्हणजे साडीतला राहिलेला म्हणजे ब्लाऊज पीस राहिला होता ना, त्याच्या कापडापासून मी स्वामींसाठी छान अशी टोपी शिवलेली. आणि छान असं रात्रीच मी तयारी करून ठेवली होती. म्हणजे कसं होतं, सकाळी आपलं लगेच पूजा वगैरे करता येतं आणि राहिलेली काय सेवा असेल ती आपल्याला करता येते. तर पूर्ण सगळं आवरलं आणि परीची पप्पांची चाललं होतं जप आणि आता स पारायण लावलं होतं एक दिवसाचं सारामृत म्हणून. तर ते लावायचं म्हणजे संध्याकाळी वाचणार होते परीचे पप्पा, पण त्यांचं पूजा वगैरे झाल्यानंतर ते परीला सोडवण्यासाठी चालले होते. आणि त्यानंतर मी काय केलं, राहिलेली रांगोळी वगैरे ती माझ्याकडे असतं काम. तर मला रांगोळी काढल्याशिवाय देवपूजा झाल्यासारखंच वाटत नाही बरं का, म्हणजे रोजची सवय झालेली आहे ती त्यासाठी. आणि परीलाही आज खिचडी दिली होती, तर साबुदाणाची खिचडी बनवली होती, तर ती खिचडी दिली होती. आणि आज सगळ्यांनीच आम्ही उपवास केला होता. तर तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आज मी नारायणपूरला जाणार होते, म्हणजे गुरुपौर्णिमा होती आणि एक म्हणलं छानही वाटतं बरं का, दत्त मंदिरात जाऊन आलं ना तर खरंच खूप छान वाटतं. म्हणजे आता आम्हाला जवळ पडतं त्यामुळे मी दत्त मंदिरात नारायणपूरच्या जात असते. आणि पुण्यात जायचं म्हणणार तर तिथेही प्रचंड गर्दी असते बरं का, त्यामुळे पुण्याला जाणं असं वाटतं नको, आपलं नारायणपूरला गेलेलं ते कधीही चांगलं. तर मी आता हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. म्हणजे हळदीचं लेपन झालं की मग आल्यानंतर फक्त स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि स्वयंपाकाचा व्हिडिओ मी काही टाकला नाही का तर खूप मोठा ब्लॉग होऊन जातो. आणि गोडधोड थोडंसं स्वामींसाठी पेढे वगैरे आणले होते. आणि नारायणपूरला गेल्यानंतर मला काय प्रचिती आली ती तुम्हाला सांगणार आहे पुढं. तर तुम्ही सगळ्यांनी ब्लॉग पूर्ण पहा आणि कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सगळी सेवा वगैरे करून झाली आणि आता पारायणही लावलं होतं गुरुचरित्र तर सारामृत. तर त्यानंतर मग सगळी पूजा वगैरे झाली ना. आज नशीब म्हणजे पाऊस नव्हता बरं का, पाऊस असला तर हळदीचे लेपन राहत नाही. आणि शक्यतो मी हळदीचे लेपन पाऊस सुरू झाल्यापासून मी केलं नाही बरं का. तर सकाळची सगळी तयारी चालू होती आणि सगळे कामं वगैरे सगळं क्लीन करून गेले, ते फरच्या वगैरे सगळं पुसून झालं होतं. आणि आता निघाले ते नारायणपूरला जाण्यासाठी. तर तुम्ही पण पहा नारायणपूरला, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नक्की पहा, पुरंदरच्या पायथ्याशी मंदिर आहे. आणि मी आत्ता पुणे सातारा रोडनी चाललेले होते आणि आपल्याला इकडनं सासवड मार्गी पण जायला येतं बरं का, पण मी ह्यावेळेस म्हणलं आपण ह्या साईडने जायचं. तर हे तिथलं धाम आहे बरं का, म्हणजे स्वामी धाम म्हणून आहे.
तर खूप छान आहे आणि सगळं आयुर्वेदिकच आहे तिथं. तर म्हणजे तिथं सगळं पंचकर्म हे सगळं केलं जातं. तर नारायण धाम म्हणून आहे तिथं, श्री नारायण धाम म्हणून. तर सगळे तिथं सगळ्या आजारांवरती उपचार होतात, ॲडमिट करण्याची पण सोय आहे आणि छान असं नैसर्गिक उपचार होतात तिथं. तर तुम्हाला हे मी जवळून का दाखवते का तर तुम्हीही कधी आला तर तुम्हालाही माहिती पडावं म्हणून. आणि जर कुठल्या ताई दादांना गरज वाटली तर नक्की भेट देऊन जावा, खरंच खूप छान आहे. आणि नारायणपूरलासुद्धा तुम्ही आला नसाल तर नक्की एक दिवशी जाऊन येऊन जा, का तर आहे ना खूप छान आहे. आणि गर्दी भरपूर गर्दी होती आणि बरीचशी लोकं खूप सकाळी येऊन पण गेलेली होती, का तर सकाळची एक आरती असती आणि एक बारा साडेबाराची एक आरती असती, ती इतकी गर्दी होती, भरपूर अशी गर्दी होती. तर मी आता ह्या साईडला थांबलो होतो आम्ही आणि एक आतमध्ये जायला सुद्धा जागा नव्हती, इतकी लोकं सगळी बसलेली होती. आणि आरती झाल्याबरोबरच बरं का मला तिथं एक दादांनी आवाज दिला आणि एक परीच्या पप्पांच्या आणि माझ्या हातामध्ये एक त्यांनी लाडू दिला बरं का. तर आणि इथं बघा तुम्हाला दाखवते मी, पेढे वळायचं काम चाललेलं आहे, पेढे बनवत आहेत ते ताई. तर म्हणजे किती एकदम उत्साहात दत्त जयंती आणि एक गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. तर इथं खरंच खूप छान. आणि तुम्हाला आता पुढे दाखवते मी. तर मला ही प्रचिती म्हणजे कसं होतं, इतक्या गर्दीतून सुद्धा त्या दादांनी आवाज देऊन आमच्या दोघांच्या हातामध्ये लाडू दिला. आणि मी स्वामींसाठी थोडीफार खरेदी केलेली आहे, तो तेही तुम्हाला दाखवते. तर आमच्या दोघांनाही उपवास होता, त्यामुळे आम्ही काही खाल्ला नव्हता, ते आम्ही मुलांसाठी घेऊन आलो होतो. आणि एक दोन माळा आणल्या बरं का, का तर स्वामीला जरा म्हणलं आदलून बदलून पण असावेत, म्हणजे आहेत पहिले पण तरीसुद्धा मी नवीन काहीतरी घ्यावं म्हणून आणलं होतं. आणि हा मुकुट घेतलेला आहे छोटासा, पण मला फेटा घ्यायचा होता, पण फेटा एकदम मोठा होता आणि आपली स्वामींची मूर्ती एकदम लहान आहे माझ्याकडं, त्यामुळे मी हा छोटासा फेटा आणलेला आहे. आता बसतो का नाही माहीत नाही, तर बसला तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दिसेल. आणि स्वामींसाठी थोडेफार पेढे आणले होते. आणि मग संध्याकाळचं तुम्हाला इथून पुढचं रुटीन आहे, पण अगदी थोडासा व्हिडिओ बनवलेला आहे, का तर खूप मोठा ब्लॉग होतो. आणि मग तुम्हाला आता एखाद्या वेळेस पुढचा ब्लॉग मी थोडासा अजून वेगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला त्यातला निम्मा पार्ट दाखवेल. पण स्वामीलाही छान फुलं घेऊन आले होते आणि हार बनवला संध्याकाळी आल्यानंतर. आणि मग त्यांनी पारायण वाचायला सुरुवात केली, तोपर्यंत मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि स्वयंपाक वगैरे झाला, नैवेद्य तर काय दाखवायचा नव्हता म्हणून पेढ्याचा नैवेद्य दाखवला मी, का तर आम्हाला अजून वर्षभर काही नैवेद्य देवाला दाखवायचा नाही. त्यानंतर आज खूप दिवसातून मी आरती आम्ही म्हणली बरं का, का तर खूप महिने झाले कसलीच गुरुवारची आता आरती क करत नाही आम्ही, पण आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे आरती केली. आणि आपण आपल्या मुलांनाही असं सेवेची सवय लावायची आहे, का तर मी आत्ता वाचलेलं आहे की ग्रंथांमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगामध्ये दत्तसेवा बरीच लोकं करणार आहेत आणि करायलाही पाहिजे. का तर बऱ्याच जणांना कसं वाटतं की सेवा करून काय मिळणार आहे, तर तुम्ही पैसा पाणी आपल्याला काय मिळणार नाही, त्यासाठी आपल्याला कष्टच करावं लागणार आहे. फक्त माझं म्हणणं कसं आहे की आपलं घर सुरक्षित राहावं, आपल्या मुलांवर चांगले संस्कार लागावेत म्हणून आपण दत्तसेवा करायची, स्वामी सेवा करायची. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.